मराठा आरक्षणासाठी सरकारला 2 दिवसाची मुदत देण्यात आली असून 24 तारखेपासून पुन्हा आंदोलन सुरू होणार आहे. मराठा आरक्षणाचे विधेयक मंगळवारी सभागृहात संमत झाले. त्यानंतर बुधवारी मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन पुढील भूमिका जाहीर केली. कुणबी आणि मराठा एकच आहे असा अध्यादेश काढा, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्या, अशा सर्व मागण्या जरांगेंनी पुन्हा केल्या. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी 2 दिवसात करावी, अन्यथा 24 तारखेपासून आंदोलन सुरू करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. हे आंदोलन रोज असणार आहे. आपण आपली गावे सांभाळायची आहे. कोणी तालुका किंवा जिल्ह्यात येऊ नये. गावागावात रास्ता रोको आंदोलन करायचे आहे. आता मुलांच्या परीक्षा आहेत. आंदोलन 24 रोजी सकाळी 10:30 वाजता सुरू करा. दुपारी 1 वाजेपर्यंत आंदोलन संपवा. ज्याला ही वेळ जमणार नाही त्यांनी दुपारी 4 ते 7 वाजता आंदोलन करायचे आहे. हे आंदोलन शेवटचे असणार आहे. देश हे आंदोलन बघणार आहे. आंदोलन रोज असणार आहे. आंदोलन दरम्यान शांतता ठेवायची, कोणाची गाडी फोडायची नाही, काही जाळायचे नाही. आंदोलन संपल्यावर आपल्या शेतावर जाऊन काम सुरू करायचे आहे. प्रत्येक दिवशी रास्ता रोको करून सगळी सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, यासाठी निवेदन द्या. अधिकारी आल्याशिवाय निवेदन देऊ नका. सोशल मीडियावर अधिकाऱ्यांना निवेदन देतानाचे फोटो टाका.